सरकारकडून शेतकऱ्यांच्या अपेक्षा म्हणजे गेल्या 2-4 वर्षापासून मी जे पाहत आहे, शेतकरी जे हाल अपेष्टा सहन करत आहे ते म्हणजे आमचा उद्योगच शेती असल्यामुळे शेतीचं जे उत्पादन आहे यामध्ये उत्पादन तयार करत असताना ज्या अडचणी येतात, सरकारने याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे. पहिली अडचण अशी आहे की शेतकऱ्याला दिवसाची लाईट असली पाहिजे, मुबलक प्रमाणामध्ये आणि चांगल्या दाबाची असली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की सौर ऊर्जावरची जे सौर पंप सरकार देत आहे ते विना अट आणि जसं की बोरच्या संदर्भामध्ये 200 फुटापर्यंतच ते काम करतं, त्याच्या खाली त्या सौर पंप काम करत नाही आहे. तर त्यामध्ये काही वेगळी टेक्नॉलॉजी वापरून 300 फुटापेक्षा सुद्धा खालचं पाणी घेता येईल का, आणि कसलीही अट न ठेवता ज्या शेतकऱ्याला जितक्या HPचा घ्यायचा असेल तेवढी देण्याची त्याच्यामध्ये तरतूद असायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की सोयाबीनचं हब म्हणून लातूर जिल्हा आहे विशेष म्हणजे, आणि नेमकं सोयाबीनच्या शेतकऱ्यांची माती केली म्हणजे पीक आम्ही कोणतंही घेतलं, जसं की कांदा पिकवला आणि कांदा पिकवल्यानंतर कांदा बाहेर देशाहून आणला, कांदा उत्पादकांची माती. टोमॅटो लावला, टोमॅटो नेपाळहून आयात केला, टोमॅटो उत्पादकांची ही माती केली. त्याच्यानंतर सोयाबीनचा नंबर येतो, दर वर्षाला चांगलं पीक येणारं उत्पन्न म्हणजे सोयाबीन आहे. सोयाबीनला सांगितलं की 14 लाख मेट्रिक टन आम्ही खरेदी करणार आहोत. प्रत्यक्षामध्ये जवळपास 40% शेतकरी प्रलंबित वाट पाहत आहेत, आता सध्या प्रतीक्षेमध्ये आहेत. आणि काय पीक कोणतंही जरी घेतलं, सरकारचे धोरणच मुळात चुकलेले आहेत. त्याला MSPचा कायदा नाही आहे मुळात, आणि सरकारनं खर्चावर आधारित भाव कसा देता येईल शेतकऱ्याला, म्हणजे उत्पादन खर्चावर आधारित भाव जोपर्यंत मिळणार नाही आहे, सरकार जोपर्यंत उत्पादन खर्चावर आधारित भाव देण्याची व्यवस्था करणार नाही आहे, तोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागे लागलेली हे अष्टदारिद्र्य संपण्याचं चिन्ह दिसत नाही आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबण्याचं चिन्ह दिसत नाही आहे.
टोमॅटो, सोयाबीन याच्यानंतर आता नगदीच हरभऱ्याचं पीक आहे. हरभऱ्याच्या तर आणखीन GR सुद्धा निघाला नाही हमी भावाने खरेदी करण्याचं, कारण गोडाऊनच तुमच्याकडे उपलब्ध नाहीत आता. आणि 4900 प्रमाणे जे सोयाबीन खरेदी केले ते सगळे गोडाऊन फुल झालेले आहेत. तूर ठेवायला जागा नाही, हरभरा ठेवायला जागा नाही, म्हणजे कसलीही यंत्रणा नाही. मुळात सरकारने, मी तर म्हणेन, व्यापारी म्हणून बाजारात यायला नको, व्यापाऱ्याला दोन पैसे मिळतील अशी व्यवस्था करावी, आयात निर्यातीचे धोरण व्यवस्थित राबवावे आणि शेतकऱ्याला पण चार पैसे मिळतील, उत्पादन खर्च तरी किमान भरून निघेल अशी व्यवस्था करायला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे ऊसासाठी एक रकमी FRP देण्याची व्यवस्था असली पाहिजे, जेणेकरून आणि शेतकऱ्याला त्याचा पूर्ण मोबदला मिळू शकेल. आणि दुसरी गोष्ट अशी की कारखान्यावरचे सर्व काटे हे ऑनलाईन झाले पाहिजेत आणि 1 ग्रॅमसुद्धा शेतकऱ्याचं वजन कमी अधिक करायला कारखानदारांना येऊ नये याची पण व्यवस्था व्हायला हवी आणि हा पण कायदा व्हायला हवा आणि त्याची कठोर अंमलबजावणी व्हावी आणि शेतकऱ्याला त्याच्या शेतीमध्ये निघालेल्या उत्पन्नाचा पुरेपूर लाभ मिळेल, पुरेपूर दाम मिळेल, किमान उत्पादन खर्च तरी भरून निघावा अशी व्यवस्था सरकारने करावी अशी आमची अपेक्षा आहे.